Sarwadnya Dasopantswami Maharaj की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. भक्ती अभक्ती धर्मा वेगळी, ते दंभाची स्त्री झाली, तयाही पासाव च्यवली, रमे नाना पदार्थी, सहिष्णुता सुटली धर्मे, असहिष्णुता झाली ते अधर्मे, मग वाटे जातयासी चिरमे, विषयो पोषी कीर्ती ते आले दूषण, तेची अकीर्ती होऊन परतली कुळन विचारून, तेची भोगी स्मृती अधर्मे मोहिले, तेणे विस्मृती आंग दिधले, मग विस्मृती आंगे आपुले, परावे भोगी मेधा वेधली अधर्मे, दुर्मेधा जाली संभ्रमे, मग ते सर्वावर्णी रमे दिवारात्रौ. धृती लागला अधर्मू, तिणे सांडिला स्वरामू, तेथे परपुरुषाचा आगमू होची लागला. दया अदया आतली, परावया झोंबो लागली, विहिते धर्मे सुटली, कुळे काजई निर्विकल्पते हाले अधर्मे, ते परावा पुरुषी रमे. सकल्पना संभ्रमे झाली साती, समाधी अधर्मू पाहिजे, तरी लय विक्षेपाते भुंजे, मग केवळ सुटली लाजे विश्वभोगी.
स्वरती धर्म सांडवैल, तेची पररती होईल, या परी नाशतील आम्हा कढिला. आता तयांची अशांती स्वधर्मेची आंबरली होती, तो तुटता तीची गती काय होईल. अनिवृत्तीचे लक्षण पहिलेची खोटे चिन्ह, ते धर्म बळे करून आवरली असता. अधर्माचे परिणाम बुद्धीवरती, देहाला जोडून येणाऱ्या सगळ्या वृत्तींच्या परींवरती काय होतात हे दासोपंत फार सूक्ष्मपणे आणि विस्तृत अशा प्रकारचं वर्णन या ठिकाणी करतात. कोणत्या कोणत्या गोष्टींचं वर्णन बघा दासोपंतांनी केलंय की एकदा अधर्म माजला, मग तो कुळामधला असेल, माणसामधला असेल, समाजामधला असेल, या अधर्माच्या संबंधानं काय काय घटित घडतात आणि त्या घटितांचे परिणाम काय असतात याचं वर्णन दासोपंतांनी या ठिकाणी केलेलं आहे. भक्ती अभक्ती धर्मा वेगळी, ते दंभाची स्त्री झाली. आता हे रूपक आहे. एकदा भक्ती सोडून, धर्माला सोडून, धर्मापासून ती भक्ती वेगळी झाली की तिची अभक्ती होते. ज्याची धर्मावरती निष्ठा नसते त्याला आपण अभक्त असंच म्हणतो आणि त्याचं जे इतरे गोष्टींवरती प्रेम त्याला अभक्ती म्हणावं. दासोपंत म्हणतात की एकदा धर्मापासून भक्ती वेगळी झाली की तिला अभक्ती म्हणावं, ती अभक्ती होते. आणि हे अभक्ती म्हणजेच ही अत्यंत विकारपूर्ण अशी स्त्री. एकदा स्त्री तशी अधर्मी झाली, कुळामधली स्त्री एकदा भ्रष्ट झाली की मग पुढचे सगळे परिणाम पुन्हा एकदा एका वेगळ्या अंगानं, एका वेगळ्या दृष्टिकोनातून दासोपंतांनी ते मांडले.
ते असं म्हणतात, ते दंभाची स्त्री झाली तयाही पासाव च्यवली रमे नाना पदार्था. भक्तीपासून ती च्युत झाली, वेगळी झाली, बाजूला झाली की ती रमे नाना पदार्था, ती आपला पुरुष सोडून म्हणजे परमेश्वर सोडून, प्रकृती आहे स्त्री म्हणजे या ठिकाणी रूपक बसवलंय, ती प्रकृती आहे. त्या प्रकृतीनं एकदा परमेश्वराची भक्ती सोडली, त्याच्यापासून ती च्युत झाली, ती अभक्त झाली की रमे नाना पदार्था, ती प्रकृती अनेक विध नाना पदार्थांच्या मध्ये, भौतिकामध्ये, लौकिकामध्ये, विकारांच्या मध्ये रममाण व्हायला लागते आणि मग तिची सहिष्णुता सुटते. अधर्म जवळ आहे आणि म्हणून मग असहिष्णुतेची जोड तिला लागते आणि त्या वाटेनी जाताना विषय तिला पोसत जातात. विषयांच्याच सगळ्या रसावरती ही अभक्ती पोसली जाते. अर्थात अभक्ती म्हणजे पुन्हा इथं रूपक बघूया, स्त्री आणि स्त्री माने प्रकृती. परमार्थाचं रूपक आहे, परमार्थाच्या अंगाने त्याचा अर्थ काय आहे, अर्जुन काय म्हणतोय आता मी तुम्हाला सांगतो असं दासोपंत अगोदर म्हणालेत. आणखी काय होत आहे पहा, वर्णन कसं केलंय. कीर्ती ते आले दूषण, तेची अकीर्ती होऊन परतली कुळ न विचारून तेची भोगी. कीर्ती, कीर्तीला दूषण येतं आणि त्याची अपकीर्ती होते. आणि मग एकदा वाईट कर्माची कीर्तीची अपकीर्ती झाली की ती कुळ विचारून येत नाही. एकदा गुन्हा घडला, पाप घडलं, अपकीर्ती त्या संबंधानं झाली की ती कोणत्या कुळाची होते आहे हे अपकीर्ती पाहत नाही, तिला काही घेणं देणं नसतं. कुप्रसिद्धी किंवा अपकीर्ती ही त्या पापाशी, गुन्ह्याशी संबंधित आहे, ती कुळाशी संबंधित नाहीये. आणि दासोपंत असं म्हणतात की कितीही चांगलं कुळ असलं तरी अपकीर्ती जेव्हा कीर्तीची अपकीर्ती होऊन परत येते तेव्हा ती कुळ विचारत नाही. आणि मग त्या कुळाला परतली कुळ न विचारून तेची भोगी, आणि मग त्या कुळाला या अपकीर्तीचा शाप भोगावा लागतो.
माणसाची मेधा, मेधा वेधली अधर्मे, दुर्मेधा झाली संभ्रमे. बुद्धीचे जे अनेक प्रकार आहेत, बुद्धीचे जे वर्गीकरण केले, अशा अशा प्रकारची बुद्धी आपल्या एका बुद्धीच्या मध्ये इतक्या प्रकारच्या बुद्धी असतात असं वर्णन आहे. यातली मेधा जी विवेक बुद्धी आहे आणि तिला संभ्रम निर्माण व्हायला सुरुवात होते आणि मग हा विवेक सुटतो, मेधा संभ्रमित होते आणि सगळ्या वर्णांच्या मध्ये ती रात्रंदिवस ती अविवेक, हा जो अविवेक आहे तो वावरायला लागतो. धृती बुद्धीचाच एक प्रकार. धृती जी धरून ठेवणारी आहे बुद्धी, निश्चय बुद्धी आहे, धृती आहे. धृती लागला अधर्मू, या बुद्धीला सुद्धा अधर्माची लागण होते आणि मग तिने तिने सांडिला स्वरामू, आपला स्वतःचा जो काही परमेश्वर आहे, प्रकृतीचा पुरुष, या इथे असा हा प्रत्यक्ष अर्थ आहे. दासोपंतांनी जे रूपक बसवले, या प्रकृतीचा जो पुरुष म्हणजे परमेश्वर, तो ती सोडून देते. स्वरामू, स्वतःचा पुरुष जो परमेश्वर प्रकृतीचा, ती इथे सांडते, ती त्याला सोडून देते आणि तेथे परपुरुषाचा आगमू होची लागला. आणि मग इथेच याच ठिकाणी ज्या प्रकृतीनं परमेश्वर सोडून दिला, स्वराम सोडला, स्वपुरुष सोडला, त्याच ठिकाणी लौकिकाच्या अनेक विषयांच्या मध्ये ती रममाण होताना परपुरुषाचा आगमू होची लागला. इथे परपुरुष याचा अर्थ परमेश्वर सोडून इतर आणि यांचा आगमन तिच्या वागण्यामध्ये, जीवनामध्ये, आयुष्यामध्ये, विचारामध्ये, आचारामध्ये व्हायला लागलं. दया अदया आतली, मग दया नावाची जी गुणसंपत्ती तिच्या जवळ आहे तिचं परिवर्तन अदया त्याच्यामध्ये होतं. ती दुष्ट होते, निष्ठुर होते. संवेदना, प्रेम, स्नेह, भक्ती तिच्या ठाई राहत नाही. परावया झोंबो लागली आणि मग ती परपुरुषाबरोबर जो परमेश्वर नाही आणि तिच्या आयुष्यात यायला सुरुवात होते त्याच्याशी विहित धर्म सोडून झोंबो लागली. कुळे का जे कुठलंही कुळ असो, उत्तम कुळ असूनही ती असं करू लागते.
निविकल्पते हाले अधर्मे, ते परावा पुरुषी रमे, संकल्पना सकल्पना संभ्रमे झाली साती. आणि अशा प्रकारची तिची धारणा बदलून जाते, ती अधर्मी होते. निर्विकल्पाशी रत होण्याचं खरं म्हणजे ध्येय आहे, पण धृती, मेधा आणि तिचा संपूर्ण बुद्धीचा ताबा हा विकारांनी घेतलेला आहे. आणि म्हणून मग या ठिकाणी हे सगळे अधर्म व्हायला सुरुवात होते. समाधी अधर्मू पाहिजे, तरी लय विक्षेपाते भुंजे, मग केवळ सुटली लाजे विश्वभोगी. अधर्म तिला हवासा वाटतो, समाधी नकोशी वाटते. लय आणि विक्षेप याचा विसर तिला या ठिकाणी पडलेला आहे. आणि मग लाज सोडून मग केवळ सुटली लाजे विश्वभोगी, याचा दुसरा अर्थ आमच्यासाठी असा आहे की संपूर्ण विश्व मग हवंसं वाटायला लागतं. लौकिकातल्या सगळ्या, भौतिकातल्या सगळ्या सुख सोयी, समाधान हे मला लाभलं पाहिजे, हा हावरटपणा, लोभ, मोह या प्रकृतीच्या ठाई, स्त्रीच्या ठाई उत्पन्न व्हायला सुरुवात होते. आणि मग अवघं विश्व माझ्या कवेत यावं, मी ते भोगावं, अशी लालसा तिच्या मनामध्ये निर्माण होते. स्वरती धर्म सांडवेल, तेची पररती होईल, या परी नाशतील आम्हाकडील. आणि माझ्या कुळातली स्त्री जर अशी भ्रष्ट झाली तर स्वरती धर्म सांडवेल, ज्या पुरुषामध्ये प्रकृती आणि पुरुष, पुरुष माने परमेश्वर, ईश्वर, तो ब्रह्म, त्याच्यामध्ये रममाण होण्याचं सोडून ती स्वतःचा धर्म सांडेल, बाजूला ठेवेल, सोडून देईल आणि तेची पररती होईल परपुरुषाबरोबर, म्हणजे लौकिकातल्या गोष्टींचा आवड, भौतिकाचा हाव, लोभ, मोह तिच्यामध्ये निर्माण होईल, पररती होईल, परपुरुषाची ती रममाण होईल आणि या परी नासतील आम्हाकडील. माझ्या कुळातल्या स्त्रिया अधर्माने अशा प्रकारच्या भ्रष्ट होतील, नासवल्या जातील.
आता तयाची अशांती स्वधर्मेची आवरली होती, तो तुटता तिची गती काय होईल. शांती, समाधान हे सगळं सोडून जाईल, कारण जिथे धर्म आहे, जिथे सत्य आहे, तिथे शांती आहे. प्रपंचात शांती नाही याचं कारणच आपण अनेकदा अधर्माचा अवलंब करतो. आणि दासोपंत अर्जुनाच्या तोंडून हे आता सांगतायत आहे. ते असं म्हणतात, आता तयांची अशांती, तिची तृप्ती नाही. ही जी अतृप्तीची अशांती आहे, ही अशांती स्वधर्मेची आवरली होती, तो तुटता तिची गती काय होईल. ही आवरली असती, ही तृप्ती निर्माण झाली असती, अतृप्तीची काय म्हणायचं अकल्पनीय अशी वासना तिच्या ठाईची मुळासकट नष्ट करण्याची ही वृत्ती ही संपून गेली, कारण तिथं अधर्म आहे. आणि मग अशा प्रकारची स्वधर्म पाळण्याची वृत्ती तिची तुटून गेली, संपली, तर तिची गती, तिची स्थिती आता काय होईल मला कल्पना करवत नाही देवा. अनिवृत्तीचे लक्षण, या युद्धापासून अनिवृत्त व्हावं. पहिलेची खोटे चिन्ह, म्हणून मला ते चुकीचं वाटतं, खोटं वाटतं, योग्य वाटत नाही की यातून निवृत्त होणं जास्त योग्य आहे असं मला वाटतं. अर्जुनाचं म्हणणं आहे, ते धर्मे बळे करून आवरले असता. मला ते धर्म पाळल्यासारखं वाटतं की युद्ध करू नये, अधर्म माजेल, अधर्मानं प्रकृती बिघडेल. प्रकृती माने स्त्री असा विचार त्यांनी केलाय अर्जुनाने, आणि त्याचं रूपक जे दासोपंतांनी मांडले, स्त्री एकदा अधर्म पावली, स्त्री एकदा भ्रष्ट झाली की अवघ्या कुळाचा नाश होतो, जेणेकरून अवघ्या विश्वाचा नाश होतो. इथे दासोपंतांनी मांडलेलं रूपक स्त्री म्हणजे प्रकृती, प्रकृती म्हणजे जी ब्रह्माशी एकरूप होण्यासाठी आतुर असली पाहिजे, ती पारमार्थिक रूपानं म्हणजेच वेदांताच्या अंगानं म्हणजेच अध्यात्माचं रूपक म्हणजे प्रकृती. निष्कर्ष, तिनं ब्रह्म्याशी एकरूप व्हावं, तिनं परमेश्वराशी एकरूप व्हावं, पण तिचा अविवेक अधर्मानं जागा होतो आणि ती परपुरुषाशी रत होते, परमेश्वराशी होत नाही. जेणेकरून तिची मेधा, तिची धृती, तिचा धर्म, तिचा स्मृती, धृती, मेधा या सगळ्यांना भ्रष्टपण येतं आणि म्हणून तिची गती काय होईल याची मला शंका वाटते.
खरं म्हणजे युद्ध करू नये असा विचार माझा धर्माचाच आहे असं मला वाटतं. हा अर्जुनाचा विचार झाला. श्रीकृष्ण भगवंत आणखी काय म्हणतोय, अर्जुन काय आणखी त्याच्या मनातलं सांगतोय, पुढच्या भागात बघू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.